शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजप शिवसेना मित्र पक्षाचे उमेदवार सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे लाडके नेते, महाराष्ट्राचे महसूल राज्यमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड, या ठिकाणी त्यांच्या समेत उपस्थित असलेले सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार डॉक्टर खेडेकर साहेब, मेहकर मतदारसंघाचे लाडके आमदार आमचे मित्र संजयजी रायमुलकर, उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर संजू भाऊजी तुमची बऱ्याच वेळेस भेट होते. संजू भाऊ जरी दिग्रसला राहत असले तरी सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातल्या बंजारा समाजाची त्यांची एक नाळ जुळलेली आहे. त्यांना इकडची बरेच माणसं त्यांच्या परिचित आहेत. त्यामुळे समाजाच्या अडीअडचणी, समाजाच्या समस्या याची जाण आणि भान असलेला नेता म्हणजे सन्माननीय संजू राठोड हे आज आपल्यात उपस्थित आहे. हे आपलं भाग्य. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं की लोकसभेची निवडणूक ही वेगळी आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा ही निवडणूक वेगळी आहे. लोकसभेची निवडणूक म्हणजे हा देशाचा प्रश्न आहे, देशाच्या अस्मितेचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीकडे आपण वेगळ्या भावनेने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. इतर निवडणुका येतील जातील, त्यात थोडंफार दुर्लक्ष झालं तर चालेल, परंतु लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करताना दुर्लक्ष होता कामा नये, कारण प्रश्न देशाचा आहे. म्हणून देशहितासाठी, देश संरक्षणासाठी आपण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं असलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. आणि आपले विद्यमान खासदार सन्माननीय प्रतापरावजी जाधव यांनी अनेक तांड्यात, वाड्यात, वस्तीत जिथं जिथं पोहोचताय तिथे तिथं पोहोचण्याचं काम त्यांनी आपल्या या दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळात केलं. सर्वांना न्याय देण्याचं काम केलं. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्यासाठी त्यांनी अहोरात्र या ठिकाणी आपला वेळ खर्च केला. परंतु त्यांच्या विरोधात असलेले जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी वीस वर्ष या ठिकाणी सत्तेत काढले, परंतु वीस वर्षात त्यांना एखादा तांडा आठवला नाही, वीस वर्षात आमचा बंजारा समाज आठवला नाही, वीस वर्षात कुठलाही माणूस गोरगरीब माणूस आठवला नाही. वीस वर्षात आठवली फक्त ती त्यांची ठेकेदारी करणारी मंडळी आणि त्यांच्यासोबत असणारे दहा बारा लोकांचे ते टोळकं. आता तर संजय भाऊ या मतदारसंघात एकशे पंचेचाळीस आमदार झाले. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी एकशे पंचेचाळीस आमदार या मतदारसंघात करून ठेवले, काही बंजारा समाजाचे करून ठेवले, काही वंजारा समाजाचे करून ठेवले, अनेक आमदार तयार करून ठेवले. मी तर म्हणतो जर बहुमताचा आकडा जर लागत असेल तुम्हाला विधानसभेत तर या एकाच उमेदवाराला घेऊन जा, एकशे जवळ एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस आमदार तयार आहेत. कोणाला उठलं की तुला आमदार करतो, मला वर पाठव तुला आमदार करतो, मला वर पाठव तुला आमदार करतो. परंतु म्हणतो ना, त्यांना वर नाही खाली नाही, यांना तर नीट घरी पाठवा. बस झालं, वीस वर्ष वाया घातले, पुन्हा पाच वर्ष वाया घालायची नाही. वीस वर्षापासून तेच ऐकत आलो. आणि इकडे तर असं आहे की भाऊ अमेरिकेला जर तिकडे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष निवडून आला तर इथले साहेब सांगतात, इथले उमेदवार सांगतात की माझ्यामुळे जमले. की युपीत आमच्या भाजपचे योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री बनले, इथे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, इथले राष्ट्रवादीचे उमेदवार सांगत होते माझ्यामुळे जमलं. म्हणजे जगात कुठं काही हो, यांच्यामुळे सगळं जमतं. तिथं कोणी निवडणुकीत उभा राहिला ते म्हणतात मीच उभा केला, कोणी पडला मीच पाडलं, जमलं तर आपल्यामुळे जमलं, बिचकलं तर आपल्यामुळे झिजकलं. अरे ज्यांना घरची पंचायत समितीची सीट निवडून आणता आली नाही शेंदूरमध्ये, ते इतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काय सीटा निवडून आणतील? हा सुद्धा प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे की अगोदर तुमच्या घरचं बघा, त्यांना निवडून आणता येत नाही, दुसऱ्याला निवडून आणायला निघाले. म्हणून आपण या भूलथापेला आता बळी पडता कामा नये. बंजारा समाज सुद्धा जागा झाला, इतर समाजाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि खास करून मराठा समाज बांधवांना सुद्धा मी सांगतो की प्रतापराव जाधव सुद्धा शहाण्णव कोटी मराठा आहे आणि त्यांच्या मागे सगळ्या जाती धर्माची लोक आहे. त्यामुळे तुम्ही अशा खंबीर मराठ्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी बसलं पाहिजे. आम्ही त्या सगळ्यांना ताकदीनं आलो आहोत, कारण प्रश्न देशाचा आहे. जर मोदीजींच्या हातात सत्ता दिली नाही तर ते राहुल गांधी काँग्रेसचा पप्पू जर तिथं पंतप्रधान म्हणून बसला, हा देश विकल्याशिवाय ते राहणार नाही. म्हणून आपल्याला मोदींना त्या ठिकाणी पंतप्रधानपदी बसावं लागणार. आणि हे मोदीला सांगतात की मोदीजी चोर आहे, चौकीदार चोर आहे. अहो, ज्यांचं अख्खं खानदान चोरी करण्यात करण्यात गेलं, त्यांच्या खानदानीवर चोरीचे आरोप लागले, त्यांना दुसऱ्याला चोर म्हणण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही म्हणता मोदीजी चोर आहे, ठीक आहे, आम्ही म्हणतो मोदीजी चोर आहे, परंतु मोदीजीनं या देशातल्या सव्वाशे करोड लोकांचं काही चोरलं, त्यांचं मन चोरलं, ती चोरी मोदीजीने केली. मोदीजीने पैशाची चोरी केली नाही. पण मोदीजींना चोर म्हणण्यात तुम्हाला काही अधिकार नाही. दुसरी गोष्ट सांगतात की चौकीदार झोपला का? विजय मल्ल्या असेल, नीरव मोदी असेल, यांनी करोडचं कर्ज घेऊन पळून कसे गेले? तर यांना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे की कर्ज वाटलं कुणाच्या काळात? आज नीरव मोदी सांगतो की काँग्रेसला चारशे कोटी दिले त्यावेळेस मला नऊ हजार कोटीचं कर्ज मिळालं. विजय मल्ल्या सांगतो मला काँग्रेसला त्या ठिकाणी पैसे द्यावे लागले त्यावेळेस मला कर्ज मिळालं. तुमच्या मेहरबानीने त्या चोरांना कर्ज मिळालं आणि तुमच्या काळात त्यांना भारतात सुरक्षित वाटत होतं. आपण किती चोऱ्या केल्या तर आपल्याला या ठिकाणी काही फरक पडणार नाही, आपल्याला कुणाची भीती नाही, कारण जे सत्तेत बसले त्यांनाच आपण दलाली दिली, आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही, ही खात्री त्यांना त्या ठिकाणी वाटत होती. परंतु जेव्हा मोदीजीचं सरकार आलं त्यांना कळलं आता आपली काही खैर नाही, मोदीजी आपल्याला सोडणार नाही, आणि मग मोदीजीचा धाकान काही देश सोडून पळाला. मग यात मोदीजीचं कर्तव्य मानलं पाहिजे का नाही? म्हणून मोदीजीचा धाक या ठिकाणी निर्माण झाला, चोरांच्या चोऱ्या बंद झाल्या आणि म्हणून त्यांना मोदीजींचा राग यायला लागला आणि म्हणून सगळे एकशे छप्पन पक्ष त्या ठिकाणी एकत्र आले. परंतु बंधूंनो, घाबरायचं कारण नाही. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळतं, देशातल्या प्रत्येक तरुणाला कळतं देशातल्या आमच्या मायमाऊलीला कळतं की आपलं मतदान कुठे दिलं पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या अकरा तारखेला आपण सगळ्यांनी प्रतापराव जाधव यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून त्यांना प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी करायचं आहे. माननीय संजय भाऊ आपल्याला जे आदेश देतील, सूचना देतील, त्यांच्या आदेशाला सूचनेला मान देऊन आपण सगळ्यांनी एका जीवाने, एका दिलाने, एका ताकदीने सन्माननीय प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. त्यांना खंबीरपणे त्यांना या ठिकाणी भरभक्कमपणे मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे. हीच विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.